मराठी बसेस इंग्लिशच्या वर्गात आपलं स्वागत आहे चला तर मग वर्ग सुरू करूया हाय कसं चाललं आहे हाय हाऊ इज गोइंग हाय हाऊ इज गोईंग तुमचा दिवस कसा होता हाऊ वॉज युअर डे हाऊ वॉज युअर डे तुझा विकेंड कसा गेला डीड यू हॅव अ गुड विकेंड डीड यू हॅव अ गुड विकेंड आमची मीटिंग किती वाजता आहे वॉट टाईम इज अवर मीटिंग वॉट टाईम इज अव मीटिंग कृपया तुम्ही टेबलवरचं मीठ देऊ शकता का कुड यू प्लीज पास मी द सॉल्ट गुड यू प्लीज पास वीकेंड कसा होता हाऊ वॉज युअर वीकेंड हाऊ वॉज युअर वीकेंड आज रात्री तुझा काय प्लॅन आहे व्हॉट आर युअर प्लॅन फॉर टू नाईट व्हॉट आर यर प्लॅन्स फॉर टू नाईट तुम्ही त्या शोचा नवीन भाग पाहिला का हॅव यू सीन द लेटेस्ट एपिसोड ऑफ दॅट शो हॅव यू सीन द लेटेस्ट एपिसोड ऑफ दॅट शो तू तो शर्ट कुठून घेतला तो ते तुझ्यावर छान दिसते डी टू गेट दॅट शर्ट इट लुक्स नाईस ऑन यू वेट वेडी टू गेट दॅट शर्ट इट लुक्स नाईस ऑन यू तुझ्या मदतीबद्दल धन्यवाद थँक्यू फॉर युअर हेल्प थँक्यू फॉर युअर हेल्प यासारखे अजून व्हिडिओ पाहायचे असतील तर प्लीज या व्हिडिओजला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा भेटूया पुढच्या वर्गात तोपर्यंत प्रॅक्टिस करत राहा बाय